एखाद्या व्यक्तीने मृत्युपत्र केलं आणि त्या मृत्युपत्राने त्याच्या मालमत्तेचं वाटप समसमान न करता असमान किंवा तथाकथित अन्याय्य केलं तर त्या कारणास्तव असं मृत्युपत्र रद्द करता येऊ शकतं, असा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. या स्वरूपाचे व्हिडिओ किंवा पोस्ट सध्या समाज माध्यमांवरती फिरत आहेत. आता यामध्ये तथ्य काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. हा जो तथाकथित व्हिडिओ किंवा तथाकथित पोस्ट बनवण्यात आलेली आहे त्यामध्ये दाखला देण्यात आलेला आहे 4270/2010. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि त्या निकालात सर्वोच्च न्यायालय असं म्हणतंय की जर एखाद्या मृत्युपत्राने अन्याय कोणावर झाला असेल तर त्या कारणास्तव ते मृत्युपत्र रद्द करून घेता येतं. आता हा जर निकाल खरा असेल तर हा भयंकर क्रांतिकारक आणि कायदेशीर तरतुदी उलटा पालटा करणारा निकाल आहे असं आपल्याला म्हणायला लागेल. पण खरंच असं झालंय का हो? तर प्रत्यक्षात जर या निकालाचा विचार करायचा झाला तर असं काहीही झालेलं नाहीये. मुळात गंमत कशी आहे, आपल्याकडे वारसा हक्क, मृत्युपत्र, त्याची अंमलबजावणी, त्याला मिळणारं आव्हान हा विषय काहीसा किचकट आणि क्लिष्ट आहे. पण तेवढाच हा विषय आकर्षक आणि सतत चर्चेत राहणारा सुद्धा आहे. बरं, सर्वसाधारणतः सर्वसामान्य लोकांना, प्रेक्षकांना सत्य माहितीपेक्षा आकर्षक माहिती ही कायम आवडत असते आणि याचाच फायदा किंवा गैरफायदा घेऊन अशी चुकीची पण आकर्षक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येते. आता कायदेशीर तरतुदी आपण थोड्या बाजूला जरी ठेवल्या तरी साध्या तर्काने जरी विचार करायचा झाला तरी हा निकाल खरा नाही असं आपल्या सहज लक्षात येतं. समजा मी एखादी मालमत्ता घेतली आणि माझ्या हयातीत मी ती विकून टाकली तर त्याच्यावर कोणी आक्षेप घेऊ शकतं का? मग तसंच समजा मी मृत्युपत्राने माझी मालमत्ता माझ्या चार वारसांपैकी एकाच वारसाला देऊन टाकली तर त्याच्यावर तरी त्या कारणास्तव कोणाला कसा आक्षेप घेता येईल? हे अजिबात होऊ शकत नाही किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या त्या निकालात सुद्धा असं काहीही म्हणण्यात आलेलं नाही. मग प्रश्न असा येतो की सर्वोच्च न्यायालयाचा तो निकाल नक्की आहे काय, किंवा त्या निकालात नक्की असं काय म्हटलंय की ज्याची मोडतोड करून या स्वरूपाचे व्हिडिओ बनवण्यात आले? तर हे खरं आहे की तो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल किंवा ते प्रकरण हे एका मृत्युपत्राला दिलेल्या आव्हानाबाबत आहे. पण ते जे आव्हान देण्यात आलेलं होतं ते असमान किंवा अन्याय्य वाटप असल्याच्या कारणास्तव देण्यात आलेलं नव्हतं. मृत्युपत्र करणाऱ्याची तब्येत बरी नव्हती, त्याला असलेले साक्षीदार पुरेसे नव्हते, बाकी कायदेशीर तरतुदींची पूर्तता करण्यात आलेली नव्हती, मृत्युपत्राची जी भाषा होती ती संदिग्ध होती, असे अनेकानेक मुद्दे त्या आव्हानामध्ये उपस्थित करण्यात आले होते. आणि या सगळ्या मुद्द्यांमुळे त्या मृत्युपत्राची विश्वासार्हता सिद्ध होऊ शकली नाही आणि म्हणून ते मृत्युपत्र रद्द ठरवण्यात आलं.
पण एक मात्र नक्की की एखाद्या व्यक्तीने आपल्या मालकीच्या मालमत्तेचं मृत्युपत्राद्वारे असमान वाटप केलं तर ते बेकायदेशीर किंवा गैर किंवा चुकीचं अजिबात नसतं. ह्याच्यात परत आपल्याला थोडे कंगोरे लक्षात घेणं गरजेचं आहे. जेव्हा आपण मृत्युपत्राचा विचार करतो तेव्हा 2-3 गोष्टी महत्वाच्या लक्षात घ्यायला हव्यात. एक म्हणजे मृत्युपत्र ज्या मालमत्तेबाबत केलं जातंय ती मालमत्ता कशी आहे, ती वडिलोपार्जित आहे, संयुक्त आहे, अविभाजित आहे, स्वकष्टार्जित आहे. त्याच्यानंतर मृत्युपत्र जी व्यक्ती करतेय त्या व्यक्तीचं नक्की एकंदर तब्येत बिब्बत कशी आहे, शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या तो सुदृढ आहे का. आणि तिसरे महत्वाचे मुद्दे की हे सगळं जरी असलं तरी मृत्युपत्र कायद्याच्या चौकटीत बनवलेलं आहे का, म्हणजे कायद्यानुसार एखादं मृत्युपत्र योग्य आणि वैध ठरण्याकरता ज्या अटी आणि शर्ती असतात त्या अटी आणि शर्तींची पूर्तता करण्यात आलेली आहे का, म्हणजे त्याची भाषा निसंदिग्ध आहे का, <clears throat> ते शेवटचं मृत्युपत्र आहे का, त्याला साक्षीदारांची पूर्तता केलेली आहे का, त्या साक्षीदारांपैकी एखादा साक्षीदार ते सिद्ध करण्याकरता आज उपस्थित राहू शकतो का, त्याला वैद्यकीय दाखला जोडलेला आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये, या सगळ्या कायदेशीर तरतुदींमध्ये जर कुठे कमतरता राहिली असेल तर त्या आधारावर आपल्याला ते मृत्युपत्र आव्हानित करून रद्दबातल ठरवता येऊ शकतं. पण केवळ एखाद्या व्यक्तीने त्याची स्वकष्टार्जित मालमत्ता जर असेल आणि ती एखाद्याच वारसाला दिली तर दुसरे वारस मला काहीच दिलं नाही, हे आमच्यावर अन्याय झाला म्हणून कोर्टात धाव घेऊन यशस्वी होऊ शकत नाही. कारण एखाद्या व्यक्तीची जर स्वकष्टार्जित मालमत्ता असेल तर आपल्या हयातीत किंवा आपल्या हयातीनंतर त्याचं काय करायचं याचा निर्णय करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य आणि पूर्ण अधिकार त्या आणि त्याच व्यक्तीला असतात. म्हणजे नुसतं वारसांमध्ये असमान वाटप कशाला, समजा त्यांनी एखाद्या त्रयस्थच माणसाला ती मालमत्ता देऊन टाकली तरी सुद्धा त्याचे वारस त्याच्यात आव्हान करू शकत नाहीत. आणि गेल्या काही काळात मी स्वतः काही अशी मृत्युपत्र बनवलेली आहेत की ज्यामध्ये त्या व्यक्तींनी आपल्या सगळ्या वारसांकडे पुरेशी सगळी संपत्ती म्हणा किंवा संसाधनं आहेत, त्यांना अजून काही द्यायची गरज नाही. याच्यापेक्षा ज्यांच्याकडे कमतरता आहे किंवा ज्या संस्था या कमतरता असलेल्या लोकांकरता काम करतात त्यांच्या लाभात मृत्युपत्र केलेलं आहे. म्हणजे त्यांना मुलं बाळं आहेत, सुना नातवंड आहेत, सगळं आहे, त्यांचं कुटुंब कबिला आहे, त्यांचे वर्ग 1 वर्ग 2 वारस आहेत. पण असं असून सुद्धा वर्ग 1 आणि वर्ग 2 वारसांना आपली स्वकष्टार्जित मालमत्ता न देता आपली स्वकष्टार्जित मालमत्ता समाजाला किंवा सामाजिक संस्थांना देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि तशी मृत्युपत्र बनवलेली आहेत.
मग अशा परिस्थितीमध्ये जर त्यांची ती मालमत्ता स्वकष्टार्जित असेल तर आम्ही वारस असताना त्यांनी भलत्यालाच दिली या एका कारणास्तव ते मृत्युपत्र आव्हानित करता येणं आणि त्याच्यात यशस्वी होणं हे जवळपास अशक्य आहे. पण पुन्हा आपण पहिले मुद्दे जर उजळणी करायची ठरवली तर आपण हे कायम लक्षात घेतलं पाहिजे की मृत्युपत्र करणाऱ्याचे अधिकार, ज्या मालमत्तेसंदर्भात तो मृत्युपत्र करतोय त्या मालमत्तेचं स्वरूप, त्या मालमत्तेमधले त्याचे अधिकार आणि मृत्युपत्र या संदर्भात ज्या आपल्याकडे प्रस्थापित कायदेशीर तरतुदी आहेत त्या सगळ्याची पूर्तता आणि त्या पूर्ततेच्या अनुषंगाने न्यायालयात एखादं मृत्युपत्र सिद्ध करण्याकरता ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या आवश्यक गोष्टींची पूर्तता जर होत असेल तर एखाद्या मृत्युपत्राने असमान किंवा अन्याय्य वाटप किंवा अन्याय्य लाभ एखाद्याला दिलेत या कारणास्तव मृत्युपत्र आव्हानित करून रद्द करून घेता येत नाही. आजवरच्या माझ्या 17-18 वर्षाच्या वकिली कारकिर्दीत असा एकही निकाल माझ्या बघण्यात नाही. मृत्युपत्र रद्द करणारे अनेक न्यायालयांचे अनेक निकाल आहेत, पण कोणताही निकाल हा अन्याय्य किंवा असमान लाभ दिल्यामुळे रद्द केलेला नाही. त्या मृत्युपत्रांमध्ये, त्या मालमत्तेमध्ये, त्या व्यक्तीमध्ये काहीतरी त्रुटी होत्या, कुठेतरी कायदेशीर तरतुदींची पूर्तता करण्यात कमतरता होती आणि त्यामुळे ते मृत्युपत्र रद्द ठरलेलं आहे. पण आजपर्यंत असमान किंवा अन्याय्य विभागणी किंवा लाभ दिल्यामुळे मृत्युपत्र रद्द झाल्याचा एकही निकाल किमान माझ्या तरी बघण्यात नाही. त्यामुळे अशा कुठल्याही माहितीला, खोट्या प्रचाराला कृपया बळी पडू नका. असं काहीही आजपर्यंत झालेलं नाही आणि इथून पुढे सुद्धा या स्वरूपाचा निकाल येण्याची शक्यता ही अत्यल्प आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.